पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाण्यात महामुंबईतल्या बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं केलं लोकार्पण आणि पायाभरणी. समाजाचं विभाजन करत सत्ताकारण हेच काँग्रेसचं चरित्र. काँग्रेसचे मित्रपक्षही मतपेढीसाठी तुष्टीकरणाच्या वाटेवर. ठाण्यातल्या प्रचारसभेत पंतप्रधानांची महाविकास आघाडीवर टीका. महाविकास आघाडी विकासविरोधी असल्याचं सांगत राज्यात स्वच्छ आणि विकासाभिमुख स्थिर सरकारासाठी महायुतीचं सरकार येणं आवश्यक, पंतप्रधान. महाविकास आघाडीच्या गर्वामुळे रखडलेल्या मुंबई मेट्रोचं उद्घाटन अहंकाराच्या राजकारणाला चपराक, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची टीका. अभिजात मराठी साहित्य सन्मान कार्यक्रमातही पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले सहभागी. मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेतून निघालेल्या ज्ञानधारा आजही मार्गदर्शक ठरत असल्याचे काढले गौरवोद्गार. कोल्हापुरातील कसबा बावडा इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या हस्ते अनावरण. शिवरायांच्या विचारातूनच संविधानाची निर्मिती, राहुल गांधी. मुंबईत चेंबूर इथे सिद्धार्थ कॉलनी भागात एका दुकानाला लागलेल्या आगीत सात जणांचा मृत्यू. महिला विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत आज भारताची पाकिस्तानसोबत लढत. आणि भारत आणि बांगलादेश यांच्या पुरुष संघात होणाऱ्या तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात. ग्वाल्हेरला होणार पहिला सामना. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील.